नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही आपल्या डोळ्यासमोर मिसळ म्हटले की आपल्याला एकतर नाशिकची मिसळ, मुंबईची मिसळ, कोल्हापूरची मिसळ अशा सगळ्या वेगवेगळ्या मिसळ आठवतात. परंतु आपण जर तोच मिसळचा पदार्थ घरात जर बनवून खाल्लो तर मंडळी काय चव असेल हे नुसतं सांगून उपयोगाचं नाही, तर ते बनवून खाल्ल्याशिवाय कळत नाही बघा. म्हणूनच मंडळी आज आपल्या घरात असणार आहे मिसळ, मिसळ पावची रेसिपी आज असणार आहे. आणि हे रेसिपी खास का नाही आमच्या पुण्यातल्या अवनीताई कुलकर्णी आहेत, त्यांना फार आवडते, म्हणून मंडळी का नाही आपण हे आज त्यांच्यासाठी म्हणून रेसिपी करणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अवनीताई कुलकर्णी ह्या व्हॉइस आर्टिस्ट आहेत, लय भारी त्यांचा आवाज आहे बघा. त्यांच्या आवाजाची झलक तुम्हाला मी आत्ता ऐकवणार आहे बघा. तर मंडळी ऐका मग आवाज.
अस्सल गावरान चवीचे नैसर्गिकरित्या पारंपरिक पद्धतीने डंकावर कुटलेले घरगुती मसाले. यामध्ये आपल्याला कांदा लसूण मसाला, काळा मसाला, तर्रीची लाल मिरची पावडर, पापड, गावाकडचं लोणचं, हळद पावडर व इतर मसालेही घरपोच मिळतील. डिलिव्हरी फ्री आहे, त्यामुळे लगेचच व्हॉट्सॲपला संपर्क करा. संपर्क त्र्याहत्तर पन्नास छत्तीस नव्वद शून्य एक.
तर मंडळी हा जो गोड आवाज आहे का नाही हा आहे अवनीताई कुलकर्णी यांचा, पुण्यातल्या आहेत. वेगवेगळ्या शुभेच्छा असतील, वाढदिवस असेल किंवा निवडणुकीच्या कालावधीमध्ये अशी वेगवेगळ्या ठिकाणी यांचा आवाज पोहोचलेला आहे. अशा अवनीताईंनी आपल्या मसाल्याचं सुद्धा का नाही छानपैकी असा एक आवाज देऊन त्यांनी एक ऑडिओ पाठवलेला आहे. आणि आज त्यांच्या आवडीचा पदार्थ आहे, त्यामुळे मंडळी कसं एकदम झणझणीत बेत व्हायला पाहिजे, कारभार नाही रेसिपी बनवून टाक मग.
हो हो चालतंय की.
चला मंडळी सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार आहोत मिसळ पाव. तर ते मिसळ पाव बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे भरपूर आहे ना पाव घेतलेले आहे आणि इकडे बघा मोड आलेले मटकी घेतलेले आहे. आपले घरचं देशी मटकी आहे. तुम्हाला अगोदर सुद्धा आहे ना मी व्हिडिओ करून दाखवलेलेच आहे सगळं कडधान्याचं वगैरे, त्यातलंच आहे ना मटकी आहे. आणि चांगलं असं आपण आहे ना भिजून वगैरे त्याला चांगलं असं आपण मोड आणून घेतलेले आहे. बघू शकताय मस्त आहे ना असं मोड आलेले आहे मटकीला. आणि तुम्हाला सुद्धा आहे ना कडधान्य वगैरे त्यातलं मटकी, मूग, देशी चवळी वगैरे लागणार असेल ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकता. ह्या पद्धतीने आपल्याकडे मटकी वगैरे मिळतोय. आणि इकडे बघा आपण भरपूर आहे ना परसाना घेतलेले आहे आणि देशी हळद पावडर घेतलेले आहे, जिरं आणि आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, मीठ आणि दोन कांदा घेतलेले आहे. इकडे आपण लसूण आणि आलं घेतलेले आहे, एक टोमॅटो घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेले आहे. आणि आपण आहे ना आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. आणि ना आपण इथं कुठलाही दुसरा मसाला वापरलेला नाही, धने पावडर नाही, असं आपण वेगवेगळं कुठलंच वापरलं नाही. आपलं घरचं कांदा लसूण मसाला असल्यामुळं ना आपल्याला धने पावडरचं वगैरे गरज कुठलंही लागत नाही. त्यामुळे आपण फक्त आहे ना कांदा लसूण मसाला वापरून आहे ना फक्त इथं मिसळ तयार करणार आहोत. बघा आता आपण चूल पेटवून घेऊया.
हे बघा, आता आपण चूल पेटून घेतलेली आहे. आता आपण चुलीवरती आहे ना कढई ठेवूया आणि कढई आहे ना आपल्याला चांगलंसं गरम करून घ्यायचं आहे. आणि तिकडे कढई गरम होईपर्यंत आहे ना आपण इकडे कांदा वगैरे चिरून घेऊया. कांदा आहे ना आपल्याला चांगलं असं पातळ चिरून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं उभंच चिरून घ्यायचं, बारीक वगैरे चिरून घेणार नाही मी, तर असं पा उभं चिरून घेणार आहे. आणि आपल्याला मिसळ म्हटली की थोडंसं आपल्याला कांदा वगैरे ना जास्तच वापरायचा आहे. हे बघा, आता आपण कांदा चिरून घेतलेले आहे. तर आपण टोमॅटो चिरून घेऊया. मी ते एक मोठं टोमॅटो घेतलेले आहे, ते ना आपण थोडंसं मोठं मोठं चिरून घ्यायचं, पण बारीक चिरून घ्यायचं, उभं चिरून घ्यायचं नाही. मग आता आपण कोथिंबीर सुद्धा चिरून घेऊया. हे बघा, आता कढई सुद्धा गरम झालेली आहे. आता आपण कढईत आहे ना अगोदर कांदा घालूया. तसंच घालायचं, तेल वगैरे काहीच घालायचं नाही. आपल्याला कांदा आहे ना चांगला असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे अगोदर कांदा घालून भाजून घेऊया. मग नंतर आहे ना आपल्याला टोमॅटो लसूण वगैरे घालून भाजून घ्यायचं आहे. थोडंसं मी असंच आहे ना तेल वगैरे न घालता आहे ना थोडंसं आपण भाजून घेऊया कांदा. हे बघा, आता कांदा आहे ना थोडंसं लालसर झालेले आहे. तर आता आपण यामध्ये घालूया हे टोमॅटो आणि इकडे आपण हे आलं लसूण घेतलं तर ते घालूया. आणि सगळं मिळून आहे आपल्याला चांगलं असं आहे ना भाजून घ्यायचं आहे. हे टोमॅटो वगैरे आहे ना पूर्ण मऊ व्हायला पाहिजे. असं आपण भाजून वगैरे मिसळ केलं ना मस्त लागतो आणि चवीला सुद्धा छान लागते. तर त्यामध्ये आपण थोडंसं आहे ना तेल सोडूया, थोडंसंच घालायचं आहे, जास्त सुद्धा घालायचं नाही. आणि चांगलं असं आपण आता हे परतून घेऊया. हे बघा, आता कांदा टोमॅटो वगैरे पूर-, पूर्ण असं आहे ना मऊ झालेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. नंतर आहे ना ह्याच कढईत आपल्याला आहे ना मिसळ बनवायचं आहे. तर आपण आहे ना हे कढई आपण बाजूला काढून घेऊया आणि दुसरं आपल्याला आहे ना पातेलं ठेवायचं आहे. बघा, आता इथं मी पितळेचं पातेलं ठेवते आणि ह्यामध्ये आपण घालूया. आपण इकडे मोड आलेली मटकी घेतलेली आहे भरपूर, ते घालते, सगळं घातलेले आहे. तर त्यामध्ये आपण घालूया पाणी.
पाणी घातलेले आहे. आणि इकडे बघा आपले हे देशी हळद पावडर आहे राजापुरी व्हरायटीचा, आणि ते थोडंसं आपल्याला घालायचं आहे, म्हणजे कलरसुद्धा चांगला येतोय आणि खायलासुद्धा आहे ना मस्त लागतो आणि कलरसुद्धा मिसळ आहे ना चांगला येतो. त्यासाठी थोडंसं आपल्याला आहे ना मटकी शिजवून घेतानाच आपल्याला थोडंसं हळद घालायचं आहे आणि थोडंसं आपण मीठ घालूया, म्हणजे चांगलंसं चव पण येईल. आता आपल्याला हे मटकी आहे ना पूर्ण मौसूद होऊसपर्यंत आहे ना आपण हे झाकण लावून आपण शिजवून घेऊया. तिकडे मटकी शिजूसपर्यंत आहे ना आपण इकडे कांदा वगैरे भाजून घेतला ते सुद्धा थोडंफार गार झालेले आहे. आणि इकडे आपण पाटा वरवंटा घेतलेले आहे, त्याच्यावरती आपल्याला आहे ना हे पूर्ण कांदा टोमॅटो वगैरे भाजून घेतलेले आहे ना ते आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. सगळं कांदा टोमॅटो आलं लसूण वगैरे सगळं ह्यातच आपण भाजून घेतलेले आहे. आणि थोडंसं आपण कोथिंबीर सुद्धा घालूया आणि चांगलंसं आपण हे वाटून घेऊया. आणि पाट्यावरती वाटल्यामुळं ना तुम्ही कुठलाही मसाला पाट्यावरती वाटून घ्या, म्हणजे चव चांगलंच उतरणार, खायला पण तेवढंच, म्हणजे कुठलीही भाजी करा चवीला पण खूप छान लागतो. आणि आपण असं कांदा वगैरे भाजून घेतल्यामुळं ना म्हणजे जास्त वेळ लागत नाही बारीक व्हायला, म्हणजे पटापट आहे ना असं बारीक होतोय. आता आपण एक कांदा टोमॅटो वगैरे ना पूर्ण असं बारीक करून घेतलेलं आहे. थोडंसं बघा असं जाडसरच होतंय पाट्यावरती वाटल्यामुळं, पण आहे ना मस्त लागतो. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा आता बराच वेळ झालेला आहे. आता आपण मटकी शिजले का नाही बघूया. हे बघा आता मस्त चांगलं असं शिजत आहे. हे बघा मटकीला सुद्धा आहे ना आपण हळद पावडर घातल्यामुळे मस्त कलर आलेले आहे. हे बघा पूर्ण आहे ना असं मटकी सुद्धा चांगलं असं शिजलेले आहे. तर आता आपण काय करूया, हे खाली काढून घेऊया. मी ते खाली ठेवते आणि हे कढई आहे ना आपण कांदा वगैरे भाजून घेतलं तर ते परत आपण चुलीवरती ठेवूया. आणि ह्यामध्ये आपण घालूया तेल. तेल घालून आपल्याला चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे अगोदर. हे बघा आता तेल गरम झालेले आहे, तर आपण यामध्ये जिरं घालूया. आणि आता आपण इकडं हे मसाला पाट्यावरती वाटून घेतलं होतं ना ते घालायचं आहे. आणि चांगला असा आपल्याला मसाला आहे ना परतून घ्यायचा आहे.
आणि हे मसाला परतायला काय जास्त वेळ लागत नाही, आपण अगोदर कांदा वगैरे परतून घेतल्यामुळे ना पटकन परतला जातो. तर हे बघा मसाला परतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया आपलं घरचं कांदा लसूण मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले डंकामध्ये कुटलेले आपले घरगुती मसाला आहे कांदा लसूण मसाला. मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा चांगला येतोय आणि खायला पण आहे ना तेवढंच खूप चविष्ट आहे. आणि हे ना वर्षभर ठेवलं तरी पण मसाल्याला काही होत नाही आणि पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे दोन्ही पदार्थ नाही मसाला चालतो. आणि तुम्हाला पण गावाकडची चव पाहायचं असेल तर आपलं गावाकडची टेस्ट मसाला आहे ना वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन ऑर्डर करा, तुम्हाला पण आहे ना घरपोचच मिळेल. हेच आपण मसाला ना इथं घालूया. बघा आता हे मसाला घालते, हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकताय. तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर जास्त पण घालू शकताय आणि कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी सुद्धा वापरू शकताय. आणि यामध्ये आपण दुसरं कुठलाच मसाला वापरला नाही, फक्त आपलं घरचं कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. चांगलं असं आपण आहे ना परतून घेऊया. आणि आपण हळद पावडर सुद्धा आहे ना मटकी शिजून शिजून घेतानाच घातलेले आहे, त्यामुळे आता आपण हळद पावडर वगैरे वापरणार नाही. तर आता आपण इकडे मटकी शिजून घेतलं तर ना ते घालूया. सगळं मटकी आणि पाणी सगळंच आपल्याला घालायचं. हे बघू शकताय आपलं घरचं कांदा लसूण मसाला असल्यामुळे ना मस्त तरी दिसतोय. आताच आपण फोडणी दिली तरी सुद्धा बघू शकताय अजून उकळी आलं नाही काय नाही, मस्त तरी आलेले आहे लाल भडक असं. आता आपण अजून तुम्हाला यात आहे ना पाणी वाढवायचं असेल तर तुम्ही पाणी वाढवू शकताय. तर आता आपण ह्यामध्ये घालूया मीठ. आपण आहे ना मटकी शिजून घेताना सुद्धा थोडंसं मीठ वापरलेलंच होतं, आता आपल्याला बघूनच मीठ घालायचं आहे. आणि बारीक चिरलेलं कोथिंबीर घालूया आणि आपण एक पाच मिनिटं चांगलं उकळे येईपर्यंत त्यांना ठेवायचं आहे. आता चांगलं उकळ्या पण येत आहे आणि बघू शकताय मस्त असं आहे ना लाल भडक असं तरी पण आलेले आहे. आणि मिसळ म्हटले की आपल्याला तरी पाहिजेच, बघू शकताय. आता आपण हे खाली काढून घेऊया. बघ आता आपण मस्त आहे ना तरीदार रस्सा सुद्धा तयार करून घेतलेले आहे. आणि इकडे सगळं पाव, परसण आणि कांदा, लिंबू, कोथिंबीर वगैरे चिरून घेतलेलेच आहे. तर आता आपण मिसळ पावचे ताट तयार करून घेऊया. इकडे बघा प्लेट घेतलेले आहे, त्यामध्ये आपण अगोदर रस्सा घेऊया. तर याच्यावरती आपण घालूया भरपूर आपल्याला परसाना घालायचं. मिसळ म्हटले की जास्त परसाना लागतो.
याच्यावरती आपण घालूया बारीक चिरलेला कांदा, थोडंसं कोथिंबीर घालते. त्याच्यावरती आपण परत आहे ना रस्सा घालूया. हे बघा, आता आपण इकडे एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये आपण थोडासा रस्सा घेऊया. मस्त तर्रीदार रस्सा आहे. आणि एक चमचा ह्यात ठेवूया. आणि इकडे मी पाव घेते. आणि इकडं बाजूला आहे ना ह्याबरोबर खाण्यासाठी आपण लिंबू कांदा घेऊया. हे बघा, आता मिसळ पाव तयार आहे खाण्यासाठी. हे घ्या हो, आता मिसळ पाव कसं झालंय सांगा खाऊन.
हो मंडळी, कसं झालं हे बघूनच तुम्हाला लक्षात गेलं बघा. एकदम लाल भडक असं का नाही तर्री आलंय, लाल भडक पैसा उडक केलीस की काय हा,
हो मग काय, आपलं घरचं कांदा लसूण मसाला आहे.
आणि मस्त सुगंध बी आलाय.
हो
आता लाल भडक तर्रीदार हे मिसळ तयार झाले मस्तपैकी.
हो
लिंबू पिळून आपलं कार्बोनेट चालू करतो बघ.
हो हो करा.
तू बी घे की,
नाही मी घेतो नंतर ना, तुम्ही घ्या.
सगळे म्हणतात दादा एकटंच खातोय.
नाही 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 घ्या तुम्ही.
हम्म
आणि कसं झालंय सगळ्यांना सांगा.
हो
आणि आम्ही काय जास्त साहित्य वगैरे वापरून हे केलं नाही, आपलं घरच्या का साहित्यातच बनवलेले आहे, त्यामुळं कसं झालंय सांगा.
हम्म
झालं का चांगलं?
मग काय,
हा
एकदम कडक झालंय,
होय
झणझणीत, खरोखर झणझणीत झाले हो.
होय, घ्या सावकाश घ्या मग.
हम्म ह्या दिवसात मिसळ लय भारी लागते की नाही.
हो मस्त बाहेर पाऊस पडतोय आणि आत गरमागरम मिसळ म्हटली की काय सांगायचंच नाही.
हम्म
बाहेर जाण्यापेक्षा आपल्या घरातल्या घरात बनवून खाल्लं तर मस्तच पावसाळ्याच्या दिवसात.
हो मंडळी, मिसळ लय भारी झाली, त्यामुळे मी काय बोलत नाही, सगळी सूत्र तिकडे कारभारणीकडे देतो. कारभारने
हो
विषय आड केलीस तू.
हो.
हम्म.
तर तुमच्या दादांना तर आवडलेलेच आहे, तर तुम्हा सगळ्यांना कसं वाटलं ते मिसळ पावची रेसिपी जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.